संजय मानाजी कदम यांच्या सुवर्ण महोत्सवी 50व्या वाढदिवसानिमित्त अंधेरी विधानसभा मध्यवर्ती कार्यालयात एक विशेष सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाअंतर्गत 50 मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा उपक्रम रमेश वांजळे, माजी विभाग अधिकारी, युवासेना आणि उपशाखा प्रमुख राकेश चौधरी यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात शाखा प्रमुख शरद प्रभू, माजी शाखा संघटिका प्रतिभा पाटील आणि डॉक्टर उज्ज्वल जाधव यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य शिबिराचेही आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरात अनेक नागरिकांनी सहभाग घेतला आणि वैद्यकीय तपासणीसह मोतीबिंदू शस्त्रक्रियांचा लाभ घेतला. संजय मानाजी कदम यांचा वाढदिवस संपूर्ण अंधेरी विधानसभेत विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने संपूर्ण आठवडाभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणावर लाभ होणार आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.